पुष्पा स्टाईलने वाहनातून जनरेटरमध्ये अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाला साक्री रोड परिसरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात पुष्पा स्टाईलने आयसर वाहनातून दारूची जनरेटरमध्ये अवैधपणे छुपी वाहतूक करताना धुळे स्थानिक गुन्हे विभागाच्या पथकाने मोठ्या प्रमाणात दारूचा अवैध साठा हस्तगत केला आहे केंद्रशासित प्रदेश दीव दमन येथे विक्रीचा परवाना असलेल्या दारूचा साठा महाराष्ट्रातून गुजरातकडे आयसर ट्रकमध्ये अवैधपणे वाहतूक करताना धुळेस्थानिक गुन्ह्यान्वेषण विभागाच्या पथकाने साक्री रोड परिसरातील सुरत बायपास रोडवर सापडा रचून पकडला आहे आयसर चालकाला पोलिसांनी या संदर्भातील माहिती विचारली असता त्याने उडवाओडीची उत्तरे दिली परंतु वाहनाची कसून तपासणी केली असता वाहनात मागे असलेल्या जनरेटरमध्ये हा दारूचा साठा अवैधपणे वाहून नेला जात असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले या कारवाईत पोलिसांनी जवळपास चार लाख सतरा हजार रुपयांच्या मद्य साठा व त्याचबरोबर अवैधपणे दारूची वाहतूक करण्यासाठी वापरला गेलेल्या आयसर ट्रक असा सोळा लाख सतरा हजार रुपयांच्या एकंदरीत मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केली आहे दिनांक सतरा जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्री परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य विदेशी मद्य हे धुळे श धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असतात सदर वाहनामध्ये एकूण चार लाख सतरा हजाराचा विदेशी मद्य हे त्यामध्ये ओल्ड मंक रॉयल चॅलेंज रॉयल स्टॅग ब्लॅक बकारडी ब्लॅक डिलक्स स्टर्लिंग रिझर्व ओल्ड मंक बडवायझर मॅगनम अशा एकूण चार लाख सतरा हजार व आयशर वाहन असे सोळा लाख सतरा हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे सदर अवैध दारू तस्करांनी ही दारू कमिन्स क कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा मुद्देमाल ते वाहतूक करून घेऊन जात होते यामध्ये विकास सिंग नरेंद नागेंद्र सिंग चव्हाण या चालकास आम्ही ताब्यात घेतलेल्या आहेत व पुढील तपास सुरू आहे